श्री हनुमानाने मिळवलं होतं, जसं अंजनी देवीने मिळवलं होतं. त्या अंजनी देवीसारखं, हनुमानासारखं जर आपण आपल्या हृदयामध्ये बसलेल्या आत्म्याचं दर्शन घेतलं, जर आपल्याला आत्मसाक्षात्कार झाला तर आपल्या पुढे कोणताही प्रश्न उभा राहणार नाही. सर्व दुःख, दैन्य, दारिद्र्य दूर होऊ शकतं. आपल्यामध्ये अनेक तत्वे आहेत, ती अजून झोपलेली आहेत, ती जागृत व्हायला पाहिजे. ती जागृत झाल्याशिवाय आपल्याला काही अर्थ लागलेला नाही. म्हणजे असं आहे की अजून आपला संबंध परमेश्वराशी झालेला नाही. जोपर्यंत आपला संबंध परमेश्वराशी होत नाही तेव्हा आपण त्याच्या साम्राज्यात कसे येणार आणि त्याचं जे काही वरदान आहे ते आपल्याला कसं मिळणार? म्हणून आपला संबंध परमेश्वराशी झाला पाहिजे आणि सातत्याने राहिला पाहिजे. हे मुख्य गोष्ट आहे की तो सातत्याने राहिला पाहिजे. परत उगीचच आपण जर सारखं विठ्ठलाला बोलवलं आणि तो जर दत्त येऊन उभा जरी झाला तरी तुम्ही ओळखणार कसे त्याला? तेव्हा जी अपराभक्ती आहे, जी परमेश्वराला न पाहता न जाणता केलेली भक्ती आहे, तिच्या फळाला आज आमचा सहजयोग. गणेशाला आपण म्हणतो की सहज पडलो प्रवाही, तेव्हा तू मोक्षाच्या वेळेला आमचं रक्षण कर. ती मोक्षाची वेळ आज आलेली आहे, ती गाठून त्यात सातत्याने आपण राहिलं पाहिजे. <clears throat> त्याच्यासाठी काही पैसे द्यावे लागत नाहीत. परमेश्वराला पैसे कशाशी खातात ते माहीत नाही. हे पुष्कळ लोकांना माहीत नसेल की परमेश्वराला पैसा काय ते समजत नाही. आता आम्ही खेडेगावात गेलो आणि त्यांना सांगितलं, बघा तुम्ही आम्हाला पैसे वगैरे काही द्यायचे नाही, तर ते म्हणतात बरं दहा पैशाच्या जागी वीस पैसे देऊ का? तर परमेश्वराला काही पैसे समजतात का? जेव्हा श्रीराम इथे आले ते त्यांना पैसे कशाशी खातात ते माहीत होतं का? किंवा हनुमानांचंच उदाहरण आहे की सीताजींनी त्यांना सोन्याचा एक मोठा भारी हार दिला होता, तर ते प्रत्येक मणी फोडून बघत होते. त्यांनी सांगितलं की काय तू असे मणी काय फोडत बसलास? ते म्हणाले मी बघतोय की याच्यात श्रीराम आहेत की नाहीत, कशात तर कशात श्रीराम दिसत नाही. ते सोनं बेकारच त्यांना वाटलं, ते सगळं सोनं फेकूनच टाकलं. ज्याच्यात श्रीराम नाही ते सोनं बेकार आहे, हे हनुमानाने तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणून तो श्रीराम आपल्यामध्ये जो बसलेला आहे त्याला आपण आधी मिळवलं पाहिजे. आणि श्रीरामाच्या राज्यात प्रवास केल्यावर सगळं काही आपलं दुःख नष्ट होते आपल्याला माहिती आहे. आणि ते अशा प्रकारे होतं. आताचेच तुम्हाला जर एखादा चमत्कार सांगायचा म्हणून सांगते.
त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा अशातली गोष्ट नाही, पण असे होऊ शकतं आणि झालेलं आहे. आणि तसं सर्व तुमचं भलं व्हावं, तुम्ही सगळे सुखी व्हावेत म्हणूनच परमेश्वराने ही योजना केलेली आहे की आता माझ्या भारतवर्षातल्या ह्या लोकांना ज्यांनी एवढा परमेश्वरावर विश्वास ठेवलेला आहे त्यांना हा साक्षात दिला पाहिजे, त्यांना हा साक्षात दिला पाहिजे, त्यांना आशीर्वाद दिला पाहिजे की तुमचं भलं झालं पाहिजे, तुम्हाला परमेश्वर हा मिळाला पाहिजे. अनुभवातली एक गोष्ट मी सांगते की आमच्या एक लहानसं गाव आहे कळवा म्हणून, तिथे एक राजाराम पाटील म्हणून गृहस्थ राहत असत. ते अत्यंत सर्वसाधारण परिस्थितीतले होते, फारच साधारण परिस्थिती त्यांची. आणि ते नेहमी माझ्या प्रोग्रामला यायचे आणि त्यांच्यावर आपला त्यांचा मुलगा आणि इतर लोकांना घेऊन यायचे. आणि मी असं म्हटलं की कळव्याहून इतकी फॅमिली घेऊन येतात आणि त्यातनं हार बीर घेऊन यायचे. मी म्हटलंय बघा राजाराम पाटील, निदान येण्या जाण्याचे पैसे तुम्ही माझ्याकडनं घ्या, हे फार होतं तुम्हाला, मला भेटा असं वाटतं बरोबर आहे, पण तुम्हाला कसं जमतंय? तर म्हणे परमेश्वराने माझी सोय केली आहे. म्हटलं काय झालं काय? तर म्हणे माझी एक थोडीशी पडीक जमीन होती, तिथे मी जाऊन ध्यान वगैरे करतो सकाळचा. एक दिवस एक मनुष्य आला, त्याने सांगितलं की तुमच्या जमिनीत अशी काहीतरी विशेष गोष्ट आहे की ह्याच्यातली जर माती वापरली तर विटा दगडासारख्या होतात, असं कुणीतरी सांगितलं, म्हणून आम्ही हे पाहायला आलो आहे. आणि ही जी माती आहे ती आम्ही आता शेराने विकत. जी जमीन त्यांनी पडीक समजून सोडून टाकली होती तिला सोन्याचं रूप आलं. ही सोन्याची द्वारका परमेश्वर उभा करू शकतो जर तुम्ही परमेश्वराला मिळू मिळवून घ्याल. त्याचं तत्व अत्यंत महान आहे. पुष्कळ लोक मानतच नाहीत, शास्त्रीय लोक ह्या गोष्टीला मानतच नाही की परमेश्वराची कोणी शक्ती आहे. मग आता हे बघा, इथे जे आपल्याला ही झाडं वगैरे दिसतात, ही ही कोण, ही झाडं कुठून आली, त्यांना हिरवं कोण करतं? आंब्याच्या झाडाला आंब्याचं फळ कोण लावतं, त्याला कोणी दुसरं फळ का नाही लावत? हे सगळी करणारी परमेश्वरी शक्ती आहे. आणि ती परमेश्वरी शक्ती आहे किंवा नाही तिचा आज तुम्हाला साक्षात होणार आहे. आणि जेव्हा त्या परमेश्वराची शक्ती तुमच्यामध्ये येऊन जाईल तेव्हा तुमच्यात सुप्त असलेले अत्यंत गहन असे जी तत्व आहेत, म्हणजे लक्ष्मीचं तत्व स्वतः ते जागृत होतं आणि मनुष्याचं आयुष्य एकदम बदलून जातं. सहजयोगाने अनेक फायदे झाले. सर्वप्रथम म्हणजे लोकांना शारीरिक सुख प्राप्त होतं, शारीरिक त्रास असतात ते नष्ट होतात. त्याच्यामुळे पुष्कळसे जे आपले पैसे आणि त्रास आहेत ते वाचतात. नंतर त्याच्यानंतर मानसिक त्रास पुष्कळांना असतात, ते मानसिक त्रास ठीक होतात. त्याच्यानंतर जे आपल्याला पुष्कळांना बौद्धिक त्रास असतात, आता तुम्ही लोक नशीब आले, तुम्हाला बौद्धिक त्रास कमी आहेत कारण एवढं शिकलेले नाहीत. जे लोक अति शिकलेले आहेत त्यांना फार बौद्धिक त्रास असतात, तर त्या त्रासापासून तुम्ही वंचित आहात, ही बरी गोष्ट आहे. <coughs> आणि त्याच्यानंतर जे मनुष्याला लक्ष्मीचे त्रास आहेत ते सुद्धा नष्ट होतात. अशा रीतीने अनेक ज्या त्रासांना आपण भीतो ते सर्व नष्ट होऊन आपण परमेश्वराच्या साम्राज्यात प्रवेश करतो आणि तिथे सुखासमाधानाने नांदू लागतो. हे सहजयोग आहेत आणि त्याच्याबद्दल किती सांगितलं तरी कमी आहे. <coughs> मी म्हणजे सतत रो रोज माझं एक कमीत कमी भाषण होत असतं आणि प्रत्येक ठिकाणी मी इतकं सांगते तरी लोक म्हणतात अजून तुम्ही काही नवीनच सांगितलं, त्या त्याला काही अंत नाही आहे. तुम्हाला काही प्रश्न असला तर मला विचारा. आता रोज का भाषण दे देखते पाणी असं बिल्कुल पवन का पवन पुत्र थे ना, तो हवा चल रही है. हा, विचारा, प्रश्न असला तर विचारायला पाहिजे. काही प्रश्न नाही का? काहीतरी प्रश्न विचारायला पाहिजे ना, नाही का? <laughs> बरं, आता मी सांगते एक प्रश्न. एक प्रश्न असा विचारायला पाहिजे की माताजी हे कसं होतं, हे कसं घडतं, हा असा प्रश्न विचारायला नको का आपण? कुणी काय सांगितलं म्हणून त्याच्यावर विश्वास नाही ठेवला पाहिजे. आपण विचारलं पाहिजे की असं कसं होतं, तुम्ही म्हणता एवढ्या मोठ्या गोष्टी आहेत की नाही खऱ्या. <clears throat> तर आपल्यामध्ये अशी एक शक्ती आहे ज्याला कुंडलिनी असं म्हणतात. ती आपल्या पाठीच्या माकड हाडामध्ये त्रिकोणाकार अस्थिमध्ये सर्पाकार बसलेली आहे. ती साडेतीन विटोळे घालून बसलेली शक्ती आहे. ही शक्ती हिला कुंडलिनी शक्ती असं म्हणतात आणि अनादी काळापासून हिचं वर्णन आपल्यामध्ये दत्तात्रयांनी वगैरे केलेलं आहे. <clears throat> इतके पुष्कळशा पुस्तकांमध्ये म्हणजे मार्कंडेय जे चौदा हजार वर्षापूर्वी झाले त्यांनी सुद्धा या कुंडलिनीचं वर्णन केलेलं आहे. जे देवी महात्म्य व देवी पुराण वगैरे त्यांनी लिहिलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी कुंडलिनीचं वर्णन केलेलं आहे. ही शक्ती आपल्यामध्ये झोपलेली असते, कारण ही शक्ती म्हणजे आपली शुद्ध इच्छा आहे, आपली खरी इच्छा आहे. आता आपल्याला असं वाटतं की आपली खरी इच्छा म्हणजे आज असं वाटेल कुणाला की बुवा आम्हाला एक घर असलं म्हणजे झालं, तसं नसतं. घर झालं म्हणजे मग तुम्हाला काहीतरी वाहन पाहिजे, वाहन झालं की मग मुलं पाहिजेत, मुलं झालं की दुसरं पाहिजे. तेव्हा जी शुद्ध खरी इच्छा आहे ती कोणची? ती आपल्यामध्ये एक शक्ती आहे. शुद्ध इच्छा फक्त एक आहे की आपला परमेश्वराशी संबंध झाला पाहिजे, आपण परमेश्वराला भेटलो पाहिजे, आपला परमेश्वराशी योग घटित झाला पाहिजे, ही शुद्ध इच्छा आहे आणि ती अजून जागृत झालेली नाही. तीच कुंडलिनी शक्ती जी आपल्या त्रिकोणाकार अस्थिमध्ये आहे ती जागृत झाली म्हणजे हे कार्य घटित होतं. आणि पुष्कळांच्या मध्ये ती तुम्हाला डोळ्याने सुद्धा दिसेल की त्या माकड हाडामध्ये जसं काही एखादं हृदय चालावं अशा रीतीने ती स्पंदित होते. आणि ती कुंडलिनी शक्ती जागृत झाली म्हणजे तुमच्या हातामधून चैतन्याच्या लहरी वाहू लागतात आणि चारीकडे असलेलं पसरलेलं चैतन्य सुद्धा तुम्हाला जाणवतं. सर्वप्रथम ही जी परमेश्वराची शक्ती चारीकडे कार्यान्वित असते, जी सर्व जिवंत कार्य करते, ती सर्वप्रथम जाणवते. आणि ते कसं करायचं ते मी थोडक्यात आता करण्याच्या विचारात आहे, पण आता काही प्रश्न असला तर विचारून घ्या परत. <laughs> विचारा विचारा, विचारलं पाहिजे म्हणजे काय की तुमचं लक्ष आहे तिकडे माझं हे बघण्याचं. विचारा विचारा विचारा, एखादा प्रश्न विचारला पाहिजे.
आमच्या मनोदय या अंजनेरी किल्ल्यावरती विलेज स्टेशन होऊ घातलंय, तरी ते होईल का?
काय होण्याचा?
विलेज स्टेशन म्हणजे व हनुमान मंदिराकडे जाण्या येण्याकरता रस्ता आणि वाहनाची व्यवस्था ही होण्याकरता एक प्रश्न मांडलेला आहे, तर ती आमची इच्छा पूर्ण होईल का?
हम्म अर्थात होईल, पण तो काही फार मोठा मोठी गोष्ट नाही. हनुमानाकडे जाण्याची रस्ता होईल, तुम्हाला माहित नाही, हा देशामध्ये पुष्कळ येणार आहे, पण त्यांनी तुमचं समाधान मात्र होणार नाही, हे मुख्य सांगायचं. रस्ता होईल, सगळं काही होईल, कदाचित आमचा एखादा इथे आश्रम सुद्धा होऊन जाईल, काहीतरी होईल, पुष्कळ होईल, पण त्यांनी समाधान होणार नाही. समाधान परमेश्वराला मिळवल्यावर होणार आहे. म्हणजे काय होईल? सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सर्व व्यसनं तुमची सुटणार. हनुमानाला मिळवण्यासाठी पहिल्यांदा व्यसनं सुटायला नकोत का? अहो, जर आपण सगळी व्यसनं घेतो तर हनुमान कसा आपल्याला प्रसन्न होईल? आणि देवळात जाऊन तरी देवळापर्यंत जायचे, पाय तोडायचे आणि शेवटी काय मिळणार? तेव्हा मी परमेश्वराकडनं एक प्रश्न विचारते की आधी आपली व्यसनं वगैरे सुटायला नकोत का? परमेश्वराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्यामध्ये सुद्धा त्याची क्षमता नको का? म्हटलं ना, तर आधी ती क्षमता घ्या. ते आईचं काम आहे ते मी करते, आता हनुमानाच्या आईने जे करायचं ते केलं, आता तुमच्या आईला जे करायचं ते करू द्या. ती तुम्ही पात्रता मिळवून घ्या, मग सगळं होणार आहे. मग जे म्हणाल ते. पण आधी परमेश्वराच्या साम्राज्यात जायला नको का? हा, आता दुसरा प्रश्न विचारा. उत्तम होता प्रश्न. हम्म आईच आहे मी, तेव्हा आईला प्रश्न विचारायला काय हरकत नाही. आई आपली असते, तिला आपण सगळे प्रश्न विचारतोच की नाही? जर आईला नाही विचारायचं तर कुणाला विचारायचं?
हा, विचारा आणखी.
कुंडलिनी जागृत करण्यासाठी काय करायला पाहिजे?
हो, ते बरोबर प्रश्न आहे, ते मी करणार आहे, ते सांगते. पण बाकी बरोबर, ह्यांनी बरोबर प्रश्न विचारला. हा साधकाचा प्रश्न आहे, हा बरोबर प्रश्न आहे. त्याच्यासाठी फार थोडंसं करावं लागतं, ती सहजच जागृत होते. जसं एखादं बी आहे, तर बीला जर उगवायचं असलं तर काय करायचं? तुम्ही म्हणाल मातेच्या उदरात घाला म्हणजे होतं, तसंच आहे, हे मातेचं काम आहे, ते सहज होतं. सहज, सह म्हणजे तुमच्या बरोबर जन्मलेली ही कुंडलिनी तुमच्यावर जन्मलेली आहे आणि तिचा जो योग मिळणं तेही तुमच्या बरोबर अधिकार आहे. हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. योग मिळवणं हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे, तो तुम्ही घ्यायचा. मग एकदा तुम्ही जागृत झाल्यावर जसा एक दिवा <clears throat> दुसऱ्याला पेटवतो तसा तुम्ही दुसऱ्यांना सुद्धा जागृत करू शकता. फक्त थोडंसं त्याच्यातलं जाणावं लागतं. लहान मुलं सुद्धा करू शकतात, सगळे करू शकतात. आता एक आणखी प्रश्न विचारा, म्हणजे मग आपण करूया. हो, ते <laughs> सर्व सर्व आपण ज्या वस्तू मागितल्या त्या संसारिक आहेत. पाण्याची सोय झाली पाहिजे, इतकी गरीब आहे, इतकी दुर्दशा आहे. मला सांगायचं म्हणजे मी माझ्या वडिलांचं जे गाव होतं त्या गावी गेले ते आ काय म्हणाले, काय पाहिजे सांगा,
माता,
काय म्हणाल्या? त्यांची भाषा वेगळी.
माणसाचं तमगुण जायला काय वाटायला पाहिजे, दुसऱ्याबद्दल आपुलकी कशी, ह्याबद्दल काय?
आ
माणसाचा जो तमगुण आहे हा कसा निवारेल, आणि दुसरी गोष्ट माणसाने दुसऱ्या माणसाबद्दल आपुलकी कशी?
हम्म बरोबर बरोबर आहे. हा फार छान प्रश्न विचारला. ह्यांचा म्हणजे धार्मिक प्रश्न आहे की आपल्याला एक दुसऱ्याबद्दल प्रेम कसं वाटलं पाहिजे, आणि हा तमोगुण आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक दुसऱ्याबद्दल प्रेम वाटत वाटत नाही. हे रजोगुणामुळे होतं. रजोगुण माणसं जी असतात ती बांडकुदळ असतात. तेव्हा <clears throat> हे कसं होतं? आता हे चौदा देशातनं लोक आले, तुमच्यासाठी प्रेम घेऊन आले, तुम्हाला भेटायला आले, पण तुमचा एकोपा नाही. त्याला कारण काय? आता बघा, हे बोट आहे माझं, त्याला जर दुखणं झालं या बोटाला तर मला सांगावं लागत नाही, कारण हे दुःख मला झालं तर मी त्याला लगेच हाताने चोळून ठीक करते स्वतःच, आहे की नाही? कारण माझंच बोट आहे ते. तसेच तुम्ही सुद्धा त्या विराट पुरुषाच्या अंगातले एक प्रत्यंग आहात, सगळेजण आहात, पण अजून त्याची जाणीव नाही.
त्याची जाणीव नाही की आपण एकच परमेश्वराच्या अंगातले प्रत्यंग आहोत, ही जाणीव नाही. ती जाणीव जागृत झाल्याबरोबर तुमच्या हातामध्ये जी चैतन्य लहरी येतात त्याच्यामुळे एक नवीन चेतना जागृत होते. आता आपल्याला पुष्कळ चेतना आहे, जनावरांपेक्षा आपण पुष्कळ जास्त वाढलेले आहोत, वृद्धी झालेली आहे. समजा एखाद्या जनावराला सांगितलं की ह्या घाणीतनं जातो तो सरळ निघून जाईल, पण माणसाला सांगितलं तर तो जाऊ शकत नाही. पण जेव्हा तुम्हाला आत्म्याचा साक्षात्कार होतो तेव्हा तुमच्या सर्वप्रथम जी जाणीव येते ती ही की आपण सर्व एका शरीराचे अंग आहोत. तुमच्या बोटांवरच तुम्हाला कळेल की ह्या माणसाला काय त्रास आहे, त्या माणसाला काय त्रास आहे, त्याच्या पोटात दुखत आहे. तुम्ही बसले असाल तुम्हाला का हो तुमच्या डोका दुखताय का, तुम्हाला कसं कळलं? म्हणजे मला कळलं म्हणजे माझ्या बोटात कळून राहिलं. ही तुमची बोटं बोलू लागतात आणि त्याच्यात कळतं की ह्या माणसाला हा त्रास आहे, त्याचं ते चक्र धरलं, त्याचं ते चक्र, म्हणजे ज्याला सामूहिक चेतना म्हणतात ती जागृत होते. दुसरा कोण आहे? अहो कुणी जर म्हणे माताजी तुमचे उपकार वगैरे, तर त्यांना असं म्हणायचं की अहो दुसरा कोण, सगळे अंगातले प्रत्यंग झाल्यावर दुसरा कोण आहे? जर तुम्हाला त्रास असला तर मलाही त्रास होतो, तुम्ही माझा जर त्रास काढला तर तुमच्यावर कुठला उपकार झालेला आहे? तर ही चेतना आपल्यात अजून जागृत नाही आहे. ती एकदा जागृत झाली म्हणजे एका दुसऱ्यासाठी आपण जीव देतो. कारण जसं आपले नाक, डोळे, तोंड सगळं आपलंच आहे, तसे हे सगळे आपलेच आहेत. ह्याची चेतना आपल्यामध्ये येते. ही चेतना आहे ती आपल्यामध्ये येते. हेच मनुष्याचं जे आहे आतापर्यंत मानव स्थितीतनं अतिमानव होण्याचं स्थान आहे. जेव्हा मनुष्य अतिमानव होतो तेव्हा सगळ्यांचं दुःख आपल्यामध्ये काय आहे ते कळतं. ही चेतना जागृत व्हायला आणि ती होणार तेव्हा आपापसात प्रेम येणार, ईर्ष्या घृणा हे सगळं जाऊन आपण सर्व एक असल्यामुळे एक दुसऱ्याला आपण मदत केलीच पाहिजे, कारण आपण एकच आहोत, एकच शरीर आहोत. पण ही चेतना जागृत न झाल्यामुळे या अज्ञानामुळे असं होतंय. हे ज्ञान आतमध्ये जागृत झालं पाहिजे, म्हणजे तुमच्या नसांवर कळलं पाहिजे, तुमच्या बोटांवर कळलं पाहिजे, जाणवलं पाहिजे. जाणीव मराठीत फार छान शब्द आहे, ह्याची जाणीव झाली पाहिजे. हे डोक्यानी नाही हो म्हणायचं आम्ही तुम्ही भाऊ बहीण आणि मग भांडणं सुरू, हे आतून जाणीव होते. असं सर्व विश्वाचं होणार आहे. ठीक आहे, फार छान प्रश्न आहे. असा विचार असावा की आपल्या सगळ्यात एकी यायला पाहिजे. आपण सर्व एक आहोत, पण अज्ञानामुळे आंधळ्या लोकांना असं वाटतं आपण सगळे वेगळे आहोत, पण एकदा डोळे आले म्हणजे सगळे एकच आहोत आपण, काही फरकच नाही. म्हणतात ना अवलियाला जात नसते, जो योगीजन झाला त्याला जात पात काही राहत नाही, सगळे एक.